मित्रांनो, रेल्वेमध्ये 14,000 जागांसाठी मेगा भरती, ती पण 10वी पास असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता आणि परीक्षा अस्सल मराठीमधून तुम्ही देऊ शकणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, फीचं तर ताण घ्यायची काहीच गरज नाही, कारण तुम्ही जर परीक्षा दिली तर तुमची फीसुद्धा मित्रांनो परत केली जाईल. हे ऑफिशियली काय केलेलं आहे, रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे. सर्व काय तुम्हाला ऑफिशियल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त काय करायचं, व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल, माहिती पण वाटला असेल, एक लाईक नक्की करायचा आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी दोन वेगवेगळ्या तुम्हाला जाहिराती दाखवणार आहे. पहिली जाहिरात जी तुम्हाला दाखवणार आहे ती टेक्निकलची असणार आहे. टेक्निकल म्हणजे जसं की ITI ज्यांचं झालेलं आहे किंवा ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं BSc physics झालेलं आहे, BSc electronic झालेलं आहे, कॉम्प्युटर झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी असणार आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी काय करणार आहे याच व्हिडिओमध्ये, ज्यांचं फक्त 10वी झालेलं आहे, ज्यांचं फक्त 10वी झालेलं आहे, ज्यांचं फक्त प्लेन ग्रॅज्युएशन झालेलं आहे आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये, तर त्यांच्यासाठी मित्रांनो जागा असणार आहे. तर दोघांसाठी जबरदस्त जागा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आणि जर तुम्हाला वाटतं की मला रेल्वे स्पेशलचे क्लासेस अगदी माफक फीमध्ये क्वालिटी लावायचे आहेत, तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या EXAMWADI तर्फे जे काही क्लासेस आहेत मित्रांनो त्याची माहिती दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की पहा किंवा मला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अगदी माफकमध्ये महाराष्ट्रातील सर्वात माफक फीमध्ये तुम्हाला उपलब्ध केलेले आहेत. तर सर्वप्रथम या ठिकाणी टेक्निकलच्या पोस्ट पाहूया कोणकोणत्या आहेत, कारण याची डेट मित्रांनो आता कमी राहिलेली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल टेक्निकलच्या पोस्ट, पण मी तुम्हाला आज नॉन टेक्निकलच्या सुद्धा सांगणार आहे. तर बघा, टेक्निकल म्हणजे कसं, या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी मित्रांनो दोन पोस्ट आहे. टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलचं एक पोस्ट आहे आणि दुसरी जी आहे ती टेक्निशियन ग्रेड 3ची आहे. टेक्निशियन ग्रेड 3ची जी आहे ती 10वीवरून आहे आणि ही जी आहे ती ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग लेवलवरची आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर याची डेट कमी राहिलेली आहे. दुसरीचे जे आहे ते अजून 1.5 महिना डेट आहे, जी 10वी प्लेन 10वीवरून जी मी सांगणार आहे त्याची अजून 1.5 महिना, आजच्या दिवसापासून 1.5 महिना फॉर्म भरायला वेळ आहे, त्यामुळे ती सावकाश पहा तुम्ही. आजच्याच व्हिडिओमध्ये ती पण सांगणार आहे. परंतु ह्याची मित्रांनो लास्ट डेट संपत आलेली आहे, कारण आता याची 8-4 तारखेपर्यंत या महिन्यातल्या 8 तारखेपर्यंतच आपल्याला फॉर्म भरायचा आहे, त्यामुळं अवश्य जो पण पात्र असाल तर हा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे. मग हे काय आहे मित्रांनो, हे जे काय आपण पाहत आहोत तर ह्याचे जे आपण टेक्निकलचे जे काही मित्रांनो ग्रेड 1 सिग्नलची आणि ग्रेड 3ची जे आहे त्याला वयोमर्यादा किती असणार आहे, तर वयोमर्यादा मित्रांनो 18 ते 36. हे झालं अनरिझर्व कॅटेगरीसाठी की 36 वर्षापर्यंत. परंतु तुम्ही जर मित्रांनो SCमध्ये असाल, STमध्ये असाल तर तुम्हाला इथून 5 वर्ष तुम्हाला भेटतात, म्हणजे तुम्ही 41 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही मित्रांनो OBCमध्ये असाल तर प्लस 3 वर्ष तुम्हाला या ठिकाणी सवलत भेटत असते, ते आपण पुढं पुढं पाहणार आहोत. मग तुम्ही म्हणा सर टेक्निकल मग याला नेमकं पात्रता काय असते ते तुम्ही सांगा. मग आपण डायरेक्ट काय करूया मित्रांनो, पात्रतेकडे जाऊया, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पात्रता डिटेलमध्ये समजून जाईल. आणि या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, सिलेबस काय जास्त असं अवघड नाही आणि तुम्हाला मगाशी सांगितलं की मराठीतून तुम्ही ह्या सिलेबस देऊ शकता. ओके, त्याच्याबद्दल तर आपण बोलणारच आहोत. आता सर्वप्रथम आपण काय करूया, पात्रता या ठिकाणी बघणार आहोत की बाबा या पोस्टसाठी पात्रता काय आहे ते आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पाहायचं आहे. तर जसं की आपण या ठिकाणी आलेलो आहे पात्रतेच्या पेजवरती, टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल यासाठी जर आपण पात्रता या ठिकाणी बघितले तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, मी झूम करून या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता bachelor of science in physics, electronic, computer science, त्यानंतर या ठिकाणी IT, म्हणजे information technology, instrumentation from recognise university institute or BSc in a combination of any substream of basic stream. म्हणजे जसं की जर तुमचं BSc physics झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही चालू शकता. Electronics, computer science, information technology, okay, हे असेल तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. समजा ते नसेल तर त्याला ऑर काय दिलेलं आहे, तर 3 वर्षाचा तुम्हाला इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पाहिजे आहे. वर जे तुम्हाला मी या ठिकाणी स्ट्रीम सांगितलं इलेक्ट्रॉनिक, कॉम्प्युटर सायन्स ह्यामधलं, ITमधलं, इन्स्ट्रुमेंटेशन ह्याच्यामध्ये, तर तुमचं जर समजा डिप्लोमा झाला असेल इंजिनिअरिंग डिप्लोमा तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. पण ते पण नसेल तर त्याला पण ऑर दिलेला आहे. काय आहे मित्रांनो, तर डिग्री पाहिजे, इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे, म्हणजे डिग्री किंवा डिप्लोमा हे जे तुम्हाला मी सांगितलं स्ट्रीम, तर त्यापैकी डिग्री किंवा डिप्लोमा असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, या ठिकाणी ज्याला की वेतन जबरदस्त आहे तर त्यासाठी तुम्ही भरू शकता. टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. बरं, ते झालं टेक्निशियन ग्रेड 1साठी. टेक्निशियन ग्रेड 3साठी काय लागतं मित्रांनो, ज्यासाठी फक्त आणि फक्त काय पाहिजे आहे तुम्हाला, 10वी पाहिजे आहे आणि ITI पाहिजे आहे. मग 10वी आणि वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये ITI. आता या ठिकाणी आपण वेगवेगळ्या म्हणजे जवळपास तुमचं जेवढं पण ITIचे फील्ड आहेत जवळपास तेवढे सगळे मित्रांनो या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेले आहेत. ह्याची PDF मी टेलिग्रामवरती टाकतो, तिथून तुमचा तुमचा ITI तुम्ही कोणता आहे ते पहा आणि त्यानुसार तुम्ही काय करा, फॉर्म भरा. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे तुमचे जेवढे पण मित्रांनो ITIचे फील्ड आहे, स्ट्रीम आहेत, तेवढ्या सगळ्यांना यामध्ये संधी जवळपास भेटणार आहे. तर हे झालं मित्रांनो या ठिकाणी टेक्निकलचे ज्या पोस्ट आहेत त्यासाठी. एज्युकेशन क्वालिफिकेशन तर बघितलंच आणि जनरल क्वालिफिकेशन तर आपल्याला माहितीच असतं की इंडियाचं सिटीजन्स पाहिजे आहे वगैरे वगैरे. वयोमर्यादा 18 ते या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो 36 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. टेक्निशियन ग्रेड 1साठी जास्त आहे, 36 वर्षापर्यंत आहे आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी 33 वर्षापर्यंत आहे. आणि या ठिकाणी आपल्या आपल्या कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशनसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता दिलेलं आहे. आता तुमच्या मनामध्ये शंका आली असेल रेल्वेची परीक्षा मराठीतून कसं काय होते बाबा काय, तर मित्रांनो ते सुद्धा तुम्ही ऑफिशियली या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की सांगणार आहे. तर आपण याच PDFमध्ये 14 नंबरच्या पेजवरती स्पष्टपणे बघू शकता मीडियम ऑफ एक्झामिनेशन. तर ही जी परीक्षा आहे मित्रांनो इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये तर होते, सोबतच मित्रांनो 13 रिजनल बाकीच्या लँग्वेजमध्ये होत आहे, जसे की आसामी आहे, बंगाली, गुजराती, कन्नड, कोकणी, मल्याळम, त्यानंतर मणिपुरी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मराठी मातृभाषेमध्ये सुद्धा होत आहे. ओडियामध्ये होते, पंजाबी, तमिळ, तेलुगू, उर्दू ह्या सगळ्या भाषेमध्ये होते. आपल्याला मराठी चूज केले की आपण मराठीमध्ये ही पेपर सपशेल देऊ शकता. आणि विशेष म्हणजे ह्या रेल्वेच्या कोणत्याही परीक्षेसाठी मित्रांनो इंग्लिश विषय नसतो, ते चांगली गोष्ट आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो जनरल अवेअरनेस करायचा आहे, जनरल इंटेलिजन्स रिजनिंग म्हणजे या ठिकाणी बुद्धिमत्ता करायचं आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो कॉम्प्युटर अँड ॲप्लिकेशन्स करायचं आहे, मॅथमॅटिक्स करायचं आहे आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग. हे कशासाठी, टेक्निकलच्या पोस्टसाठी सांगतो. आता बऱ्यापैकी मित्रांनो ही टेक्निकलच्या पोस्ट तुम्हाला ओव्हरव्ह्यू दिली, याचा अजून डिटेलमध्ये तर सांगेलच. आता आपण जाऊया मित्रांनो जे 10वीवरून आहेत, कारण आपण यामध्ये तुम्हाला वय सांगितलं. बरं, अजून एक मुद्दा तुम्हाला सांगायचं राहिलं की ती फी बाबतीत बाबा फी तुम्ही परत देणार असं तुम्हाला या ठिकाणी मी थंबनेलवरती सांगितलं होतं. मग त्या फीचं काय आहे ते बघूया आणि 10वीच्या पोस्टकडे मग आपण जाऊया. तर हे पण ह्या ठिकाणी दिलेलं आहे. आपण मनाने काहीच नाही, पूर्ण अभ्यास करतो आणि मगच मी तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये सांगत असतो. बघा या ठिकाणी जे तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, तर फी बाबतीत काय सांगितलेलं आहे की 500 रुपये फी आहे. कोणासाठी? तर बाकी सर्व कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 500 रुपये आहे. आणि जे SC ST ex serviceman female transgender हे जे आहेत तर त्यांच्यासाठी काय मित्रांनो 250 रुपये आहे. ही तर झाली 500 आणि 250. मग आता फी माघारी द्यायचं कुठं बोली केलेली आहे त्यांनी, तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. काय दिलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की बाबा ही जी काय फी आहे, जसं की आता घेताना तुमच्याकडून 500 रुपये घेणार आहेत, परंतु 400 रुपये जे आहेत तर तुमचे काय केले जातील मित्रांनो, ऑन अपेरिंग इन CBT. जर तुम्ही ती CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ही जर परीक्षा दिली, म्हणजे त्यांची जी काही परीक्षा आता मी तुम्हाला सिलेबस सांगितला, ओके, फॉर्म भरल्यानंतर जर तुम्ही परीक्षा दिली म्हणजे नुसता परीक्षेला जरी गेला तुम्ही, ओके, भले तुम्ही फेल व्हा पास व्हा, किती मार्क पाडा 0 पाडा, ओके, नो मॅटर, तुम्ही फक्त परीक्षेला जरी गेला तरीसुद्धा तुमचे 400 रुपये या ठिकाणी जर तुम्ही जनरल कॅटेगरी असाल तर माघारी मिळतील. आणि जर तुम्ही SC ST ex serviceman female transgender okay minority EWSमध्ये येत असाल मित्रांनो, तर तुमचे सगळेच्या सगळे म्हणजे घेताना त्यांनी 250च घेतले होते आणि देताना सुद्धा ते रिटर्न किती देत आहेत, 250 देत आहेत. म्हणजे तुम्हाला 0 रुपये या ठिकाणी फी पडली आणि या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये फक्त फी पडलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं इथं तुम्हाला फक्त 100 रुपये अनरिझर्वसाठी आणि इथं तुम्हाला 0 रुपये फी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त काही कालावधीसाठी त्यांच्याकडे तुम्हाला ठेवायला द्यायची आहे. फक्त एक काळजी आहे की तुम्हाला परीक्षेला जाणं गरजेचं आहे, तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते परीक्षा फी या ठिकाणी रिफंड होणार आहे, असं यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. अवश्य फॉर्म भरा. इंग्लिश बिलकुल नाही, एक मार्कातसुद्धा तुम्हाला इंग्लिश येत नाही या परीक्षेमध्ये मित्रांनो, त्यामुळे ताण घेऊ नका. बाकी subject to the point railway पॅटर्ननुसार तुम्हाला या ठिकाणी आपण EXAMWADI मार्फत करून घेऊ. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, मला फक्त व्हॉट्सअप करा इंटरेस्टेड आहे म्हणून, तुम्हाला सर्व डिटेल्स यामध्ये दिले जातील. आता जे टेक्निकलच्या सांगितल्या ते मित्रांनो फॉर्म भरून घ्या, 8 तारखेपर्यंतच आहे, परंतु आता मी तुम्हाला नॉन टेक्निकलच्या सांगत आहे. ओके, तर त्याचीसुद्धा या ठिकाणी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून मित्रांनो नोटीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे. याचे जे फॉर्म आहे ते फॉर्म जे अजून सुरू झाले, हे जे फॉर्म 15 तारखेपासून, होय मित्रांनो, ह्याच 15 तारखेपासून काय होणार आहेत, फॉर्म या ठिकाणी सुरू होणार आहेत. 15 एप्रिल ते 14 मेपर्यंत मित्रांनो या ठिकाणी काय होणार आहे तर फॉर्म या ठिकाणी सुरू होणार आहे, असं स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. पण मनाने बिलकुल पण काही सांगितलं नाही तुम्हाला, या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की ही जी काही जाहिरात आहे पब्लिश्ड ऑन 15 तारखेपासून, 15 तारखेला ही पूर्ण जाहिरात काय होतं आहे मित्रांनो, मी जी तुम्हाला दाखवलेली आहे ती पूर्ण जाहिरात 15 तारखेला पब्लिश होणार आहे. ओके, 15/4/2024ला. आणि लिंक कधी चालू होणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची, will be available on the same day, म्हणजे 15/4लाच लिंकसुद्धा ओपन होणार आहे, म्हणजे 15 एप्रिललाच याची लिंकसुद्धा ओपन होणार आहे. मग ह्यातमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत ते तर बघणार आहोत, कारण मी तुम्हाला 10वीवरून असणारी पोस्ट अगोदरच सांगितलेली आहे. ओके, या ठिकाणी आपण बघू शकता डिटेलमध्ये न्यूजपेपरला सुद्धा यांनी जाहिरात दिलेली आहे मित्रांनो. ऑनलाईन ॲप्लिकेशन जे चालू होत आहे ते 15 तारखेला होत आहेत आणि 15 सॉरी 14 मेपर्यंत याचे फॉर्म चालू असणार आहेत. त्यामुळं ही 10वीवरून, केवळ 10वीवरून असणारी पोस्ट मित्रांनो नक्की तुम्ही काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. कारण इथं सुद्धा मित्रांनो 4660 एवढ्या जागा आहेत, 4660 फक्त मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता, केवळ ग्रॅज्युएशन आणि 10वीवरून. त्यातनं त्या 10वीवरूनच्या पोस्ट मित्रांनो भरपूर आहेत, जवळपास 4208 जागा फक्त 10वीवरून असणार आहेत, जे की आपण या ठिकाणी कॉन्स्टेबल या पदासाठी आपण आहे हे आपण बघू शकता. वेतन जर बघितलं तर 21,700 एवढं मित्रांनो याला वेतन आहे स्टार्टिंग. आणि वयोमर्यादा याला थोडीशी कमी आहे, मगाच्या टेक्निकल पोस्टला जास्त होती, 36 वर्ष किंवा आपण बघू शकता 39 वर्षापर्यंत होती. परंतु इथं जर आपण बघितलं तर इथं काय मित्रांनो, इथं 28 वर्षापर्यंत दिलेले आहे. आणि SC STला 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, OBCला 3 वर्ष आहे, त्याचा काय तुम्ही ताण घेऊ नका. ओके, आणि क्वालिफिकेशन फक्त या ठिकाणी 10वी सांगितलेलं आहे. आपण बघू शकता 10th pass or equivalent, म्हणजे फक्त 10वी पासवालीसुद्धा या ठिकाणी बिंदास फॉर्म भरू शकता किंवा 10वीच्या समतुल्यच्या ज्या डिग्री असतात बाकीच्या, ओके, तर ते सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जे मित्रांनो सब इन्स्पेक्टरच्या काही थोड्याशा पोस्ट आहेत 462, तर त्याचं जे आपण बघितलं तर त्याला ग्रॅज्युएशन पाहिजे, कोणत्या पण शाखेची चालेल, आर्ट्स सायन्स कॉमर्स कोणत्याही शाखेची तुम्हाला चालणार आहे. त्याला वेतन जर आपण बघितलं तर त्याला वेतन जबरदस्त आहे मित्रांनो, 35,000 स्टार्टिंग या ठिकाणी वेतन असणार आहे. म्हणजे हे एक सेंट्रलचं PSI, रेल्वेचा PSI same लेवलचा आहे, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये PSI तसं रेल्वेचा हा PSI आहे. आणि हा कॉन्स्टेबल पोलीस भरतीसारखा मित्रांनो सिलेबस आहे, फक्त इंग्लिश याला नाही, पोलीस भरतीला पण इंग्लिश नाही, पोलीस भरतीला मराठी व्याकरण असतं, इथं मराठी व्याकरण पण नाही, इथं फक्त आणि मित्रांनो गणित, बुद्धिमत्ता आणि GK, त्यातनं त्यात सायन्स मित्रांनो या ठिकाणी जास्त विचारलं जातं, त्यामुळे आपल्याला सायन्सवरती जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आणि ते सर्व मित्रांनो एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने आपण EXAMWADI पॅटर्नमध्ये करून घेणार आहे. याची जशी अजून काय अपडेट येईल तसं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथं सुद्धा तुम्हाला सांगितलं, इथं पण 500 रुपये फी आहे मित्रांनो, 250 रुपये फी आहे. ओके, परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं इथं सुद्धा 400 रुपये तुमचं ज्यावेळेस तुम्ही CBT द्याल त्यावेळेस तुमचे रिटर्न केले जातील, रिफंड केले जातील. आणि इथं जे SC ST OBC महिला EWS असतील त्यांचे 250 रुपये घेताना घेतलेत आणि देताना ते जर तुम्ही CBTला अपेअर झाला म्हणजे तुम्ही जर ती परीक्षा दिली, फक्त दिली तरीसुद्धा तुमच्या 250चे 250 रिफंड होतील, म्हणजे तुम्हाला 0 रुपये फी पडलेली आहे आणि इथं फक्त 100 रुपये फी पडलेली आहे. म्हणजे काय ताण घ्यायची आवश्यकता आहे का? काहीसुद्धा ताण घ्यायची आवश्यकता नाही, फक्त अभ्यास करा, पेपरला जावा आणि तुम्हाला मित्रांनो एकदम एकदम म्हणजे एकदम महाराष्ट्रात कुठंच नाही एवढ्या माफक फीमध्ये तुम्हाला सर्व गायडन्स, सर्व live class, recorded class, test series, e book, study material सर्व तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. पूर्णपणे मित्रांनो त्याची तयारी चालू आहे. डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मला फक्त व्हॉट्सअप करा, I am interested, तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. रेल्वे भरतीसाठी मला क्लासेस पाहिजेत असं फक्त मला व्हॉट्सअपला करून द्या. ओके, बाकी तुम्ही ग्रामसेवक, आरोग्यसेवक याची तयारी करतच आहे मित्रांनो, त्याचं ई बुक टेस्ट सिरीज पाहिजे असेल तरी आपल्याकडे अवेलेबल आहेत. व्हॉट्सअप नक्की करा, डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. रेल्वेचा अभ्यास आपला जोराशोरात चालू राहू द्या. भरपूर साऱ्या RRB group D, NTPC वगैरे त्यासुद्धा परीक्षा येत आहेत लवकरच. ओके, त्याचं वेळापत्रक वगैरे अगोदर डिक्लेअर केलेलं आहे रेल्वेने, त्यामुळे त्यासुद्धा परीक्षा येतील. थोडासा वेळ आहे त्याला, परंतु येतील. आपला अभ्यास चालू ठेवा, जे सध्या समोर परीक्षा आहे त्याचा आपला अभ्यास चालू ठेवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.